आदर्श आचारसंहितेचं पालन करायचं, आदर करायचा. म्हणून आम्ही आधी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगितलं की आम्ही आदर्श कायद्याचा आणि आचारसंहितेचं आदर करणारे लोक आहेत, तिचा अनादर आमच्याकडून होऊ नये म्हणून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची होत निवडणूक घेऊ नये, म्हणजे आम्हाला आचारसंहितेचा आदर आणि मान सन्मान राखता येईल म्हणून आधीच सांगितलं. त्याच्यावर तुम्ही घेतली तर मग नाही इलाज, तुम्हालाच आदर राखून घ्यायचा नाही वाटतं. मी जरा वेगळाच मराठा आहे, डायरेक्ट कुणाच्या म्हणण्यावर तोडण्यापेक्षा जातीनं काल काहीच बोलले नाही ती, पण एकदा आपण आव्हान करून टाका, 1 तारखेची बैठक ही फक्त राज्यातल्या मराठ्यांच्या आमदाराची, माजी आमदाराची, मंत्र्यांची, माजी मंत्र्यांची, जे माजी खासदाराची, नेमके किती येते उघड्या डोळ्याने मराठे बघते, मराठ्यांनी फक्त नाही यायचे. मग तिथून पुढचे घोडे जरा तुम्हाला चांगले येतील.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.